इथं बसलेल्या प्रत्येक आईला आणि बापाला सांगतोय, पोरगीला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पोराला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण सांगा सांगा, तिनं कोणाच्या पोटी, कोणत्या मातीमध्ये, कोणत्या धर्मामध्ये जन्म घेतलेला आहे? ए पोरानो, आईला पहिला प्रश्न विचारला असणार. आता एक काम करायचं बघ, जास्त वेळ तुझा घेणार नाही बघ, फक्त 20 मिनिटच हे घड्याळाची, पळत पळत जायचं बघ. आणि आता त्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा. आणि पोरानो, या दुसऱ्या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप, या दुसऱ्या प्रश्नाच्या तळाला लपलेली आमची संत परंपरा, या दुसऱ्या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा संघर्ष, तुझं आयुष्य, या राष्ट्राचा अध्यात्म या दुसऱ्या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे. पोरा, पळत पळत जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला आज दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न का विचारायचा? कारण हे पोरा, 25 वर्षापूर्वी तिच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ, तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ. आणि ज्या क्षणाला ती माऊली तिच्या सासरी आली.